Shri Swami Samarth. सर्वात अगोदर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीला कोणते 9 नैवेद्य दाखवायचे, त्याचप्रमाणे रोज कोणती माळ घालायची, कोणत्या दिवशी कोणता शुभ रंग आहे, त्याचप्रमाणे कुठल्या दिवशी देवीचा कोणता मंत्र जप करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 2024मध्ये शारदीय नवरात्रोत्सव येत्या 3 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. या दिवशी घटस्थापना असून पुढील 9 दिवस देवीच्या 9 वेगळ्या वेगळ्या रूपांची पूजा केली जाते. या 9 दिवसांमध्ये देवीला देवीच्या आवडीचे नैवेद्य, आवडीच्या फुलांची माळ अर्पण केली असता आपल्याला देवीची कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचप्रमाणे देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपण जे व्रत करतो ते व्रत देखील पूर्ण होते असे म्हणतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता. यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. या देवीच्या पूजनाने आयुष्यात धनसमृद्धी येते असे सांगितले जाते. शैलपुत्रीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. याशिवाय पूजेवेळी देखील शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी माळ पिवळ्या फुलांची तुम्हाला घालायची आहे. या दिवशी तुम्हाला या देवीच्या ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरी माळ. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते. देवी ब्रह्मचारिणी देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजनेनंतर या दिवशी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते. त्याचप्रमाणे या दिवशी माळ पांढऱ्या फुलांची अर्पण करायची आहे. मग तुम्ही चमेली, मोगरा, अनंत या फुलांची माळ अर्पण करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी हिरवा रंग हा तुम्ही परिधान करू शकतात. यानंतर या दिवशी तुम्हाला ओम देवी ब्रह्मचारिणे नमः या मंत्राचा जास्तीत जास्त किंवा 108 वेळा जप करायचा आहे. नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ. या दिवशी देवी चंद्रघंटा या देवीची पूजा केली जाते. देवी चंद्रघंटेची पूजा केल्याने वाईट कृत्यांच्या पापांपासून मुक्ती मिळते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र दिसून येतो. या दिवशी राखाडी रंगातील वस्त्र परिधान केले जातात. देवी चंद्रघटाला या दिवशी नैवेद्य खिरीचा तुम्ही दाखवू शकतात. या दिवशी गाईचे दूध, गाईच्या दुधापासून केलेला नैवेद्य किंवा पदार्थ किंवा खीर याचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. यामुळे आयुष्यातील दुःख दूर होतात.
या दिवशी माळ ही निळ्या फुलांची तुम्हाला अर्पण करायची आहे. मग तुम्ही गोकर्णीच्या फुलांची, कृष्ण कमळाच्या फुलांची माळ अर्पण करू शकतात. या दिवशी ओम देवी चंद्रघटाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. नवरात्रीचा चौथा दिवस, या दिवशी देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी नारंगी रंगातील वस्त्र परिधान करून पूजा केल्याने देवी प्रसन्न होते. नारंगी रंग हा आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असे मानले जाते. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असे देखील म्हटले जाते. या दिवशी केशरी, नारंगी, भगवी फुलांची माळ अर्पण करायची आहे, जसं की अबोला, अशोक, केशरी, भगवी फुलं. या दिवशी देवीला नैवेद्यामध्ये गोड भात किंवा मालपुवा या पदार्थांचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी ओम देवी कुष्मांडाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस, या दिवशी स्कंदमाता या देवीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्षप्राप्ती होते. देवी स्कंदमातेला या दिवशी केळ्याचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमी स्वस्थ राहते. या दिवशी माळ ही बेलाच्या पानांची अर्पण करायची आहे. या दिवशी ओम देवी स्कंद माताय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. नवरात्र सहावा दिवस, या दिवशी देवी कात्यायनी या देवीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्यासंबंधित समस्या आणि भीती दूर होते. या दिवशी या देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ देवीला अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी ओम देवी कात्यायनी नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. नवरात्र दिवस सातवा, या दिवशी कालरात्री या देवीची पूजा केली जाते. देवी कालरात्रीची नवरात्रोत्सवात सातव्या दिवशी पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात.
पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारी संकटे दूर होतात. त्याचप्रमाणे या दिवशी देवीला झेंडूची फुले, नारंगी फुले या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या दिवशी या देवीच्या ओम देवी कालरात्रिये नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. नवरात्र दिवस 8. नवरात्रीच्या 8व्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. देवी महागौरीच्या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्यता दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर या देवीला नारळाच्या पदार्थांचा, नारळाचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी या देवीच्या ओम देवी महागौरीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी या देवीला तांबडी फुलं, जास्वंदाची फुलं या फुलांची माळ ही अर्पण करायची आहे. नवरात्र दिवस 9, नववी माळ. या दिवशी नवव्या माळीच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते. देवीच्या पूजेवेळी जांभळ्या रंगातील वस्त्र परिधान करण्याला महत्त्व आहे. या दिवशी या देवीला तीळ, हलवापुरी, तिळाच्या पदार्थांचे नैवेद्य या प्रकारचे नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकतात. या दिवशी देवीला तुळशीची माळ अर्पण करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी कुंकुमार्चन तुम्ही करू शकतात. या दिवशी या देवीच्या ओम देवी सिद्धिदात्रिये नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. नवरात्रीचा 10वा दिवस म्हणजे दसरा. या दिवशी सरस्वती पूजन केले जाते. दसरा 2024मध्ये 12 ऑक्टोबर 2024 या दिवशी आहे. या दिवशी तुम्हाला देवीच्या नवार्णव मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायन विच्चे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. याच दिवसात दुर्गा मातेचे दुर्ग नावाच्या राक्षसाशी, चंडिकेचे चंड नावाच्या राक्षसाशी आणि महिषासूर मर्दिनीचे महिषासुराशी युद्ध झाले. हे युद्ध 9 दिवस 9 रात्र सुरू होते आणि शेवटी या युद्धात मातेला जय मिळाला आणि तोच हा दिवस म्हणजे दसरा. तर या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्या देवीची पूजा करायची, कोणत्या दिवशी कोणती माळ अर्पण करायची आणि कोणता नैवेद्य अर्पण करायचा याविषयीची संपूर्ण माहिती बघितली आहे. असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.